सप्रेम जे महाराष्ट्र नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडून साधारण दोन महिने झाले आणि महाराष्ट्राचा कल रिझल्ट आपण सर्वांनी बघितला आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश या ठिकाणी मिळेल आपण सर्वांनी पाहिलं आणि दोन महिन्याच्या अंतरावर विधानसभेच्या निवडणुका आलेत त्याच्यामध्ये सुद्धा जर आत्तापर्यंतचं जर वातावरण बघितलं आत्तापर्यंतचे सर्वे बघितले तर आगामी विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाड आघाडीला निश्चितच मोठ्या प्रमाणात यश मिळणार आहे असं आज आत्ताचं वातावरण हो आहे कोथूड विधानसभा मतदारसंघातून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून मी आज प्रयत्नशील आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचंसुद्धा सहकार्य या ठिकाणी मला मिळणार आहे याची मला खात्री आहे कोथूडकरांचा नामचा जे भावनिक पारिवारिक नातं आहे ते गेल्या चाळीस पन्नास वर्षापासूनचं आहे माझ्या वडिलांची राजकीय सुरुवात कोथुडपासून नगरसेवक म्हणून झाली ते नगरसेवक झाले स्थायी समितीचे अध्यक्ष झाले आमदार झाले मंत्री झाले पालकमंत्री झाले असे अनेक पदं त्यांनी या कोथूडकरांच्या आशीर्वादामुळे आमच्या आम्हाला त्या ठिकाणी मिळाली मी सुद्धा गेल्या दोन हजार सातपासून म्हणजे गेले पंधरा वर्षापासून सुद्धा ह्या कोथरूड परिसरामध्ये नगरसेवक म्हणून मी कार्यरत आहे आमचा सुद्धा सुतार परिवार ह्या कोथरूडशी जोडला गेला आहे आणि आजपर्यंत ह्या परिसरातील लोकांची सेवा करण्याचं त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही केलं आणि राजकारण न करता समाजकारण जो आम्हाला आमच्या शिवसेना प्रमुख वंदनी बाळासाहेब ठाकरेंनी जो आम्हाला एक वसा दिला आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण पण आम्ही ते वीस टक्केसुद्धा राजकारण आमच्या कोथडीमध्ये कधी के केले नाही आम्ही शंभर टक्के समाजकारण आणि कामाच्या प्रतिनिष्ठा लोकांची सेवा करण्याचे व्रत आम्ही या सुतारखर स्वीकारले आणि आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही गेले चाळीस वर्ष हे काम करत आहोत आता येणाऱ्या विधानसभेमध्ये मी प्रयत्नशील आहे मी आमचे सर्व आमचे प्रमुख नेते आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील आदित्यसाहेब ठाकरे असतील संजय राऊत साहेब असतील विनायक साहेब असतील सचिन आयर असतील शिरोडकर साहेब असतील अशा सर्व प्रमुख नेत्यांना मी जाऊन माझ्या माझी इच्छुक असल्याची माझी त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि या वेळेला पक्षातर्फे मी प्रमुख दावेदार या ठिकाणी कोथरड मतदारसंघामध्ये मी शिवसेने पक्षाच्या वतीने असणार आहे

त्याच्यानंतर आमचे शिवसेनेचे विन वडील दोनदा आमदार झाले शिवसेना पक्षातर्फे आमचे विनायक निमंज शिवसेनेचे आमदार म्हणून ह्या भागामध्ये दोनदा त्यांनी आमदार म्हणूनही केले चंद्रकांत मोकाडे एकदा या भागामध्ये हे शिवसेनेचं ह्या ठिकाणी एक बाले किल्ला म्हणून या कोथरूडची ओळख होती आणि काही कालांतर काही बदल होत गेले बदल निसर्गाचा की नियम बदलाचा पण आता जर बघितलं की आता परत वारं या शिवसेनेच्या कडे वाहतं आहे असं या ठिकाणी आत्ताच्या जो वातावरण बघितलं तर जाणवेल कारण का आता मी लोकांमध्ये जातो आहे तो लोकांचा एक मोठा प्रतिसाद उत्स्फूर्त प्रतिसाद मला ह्या ठिकाणी मिळतो आहे आणि लोकांची भावना आहे म्हणजे मी ह्या ठिकाणी स्वतः ती आहेच पण लोकांचीसुद्धा एक मोठी भावना या ठिकाणी की तुम्ही उभं राहिलाच पाहिजे तो तो जा जा। ही जनभावना ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि जनतेचा रेटच मला आता हे करतो की तुम्ही कुठल्या परिस्थितीत आज ह्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभं राहणंच आवश्यक आहे मी आमचं जसं आदरणीय आपल्या देशाचे आदरणीय श्री सरचनी पवारसाहेब यांनाही भेटून त्यांचे आशीर्वाद घेतलेत आमच्या पक्षप्रमुखांचे घेतलेत त्यांना मी माझ्या जी काही हे आहेत म्हणजे माझ्या ह्या विधानसभेच्या संदर्भातली माझी काय भावना आहे ते त्यांची बोलल्यावर त्यांनी मला आशीर्वाद दिलेत आणि त्यांनी सांगितलेले आहे की तुम्ही तुमच्या काम करा पक्ष जे आहे तो योग्य तो निर्णय घेईल आणि पक्ष जे आहे त्या आणि पक्ष मला खात्री की पक्ष योग्य तो निर्णय घेईल आणि वेळेला मला जे काय असेल सांगायचे त्या पद्धतीने पक्ष मला सूचना करेल आदेश करेल त्याचं मी पालन करेन स्वप्ने काही इच्छुक आहेत बाकीचे कोणी त्यांना मला हे करावं लागेल हे विषय असा आहे कुठलाही पक्ष घ्या प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक हे असतातच आणि आमच्या शिवसेनेची एक आहे पहिल्यापासून किंवा प्रत्येक पक्षामध्ये दोन चार सात किती अनेक इच्छुक असतात आणि इच्छुक हे कसे असतात की प्रत्येकजण आपली इच्छा व्यक्त करत असतो आणि पक्षापुढे नेत्यांपुढं मांडत असतो जनतेपुढं मांडत असतो आणि ते मांडत असताना शेवटी पक्ष जो निर्णय घेईल त्याचं आम्ही आजपर्यंत पालन करत आलो इच्छुक आहे आमचे सहकारी असतील वरिष्ठ असतील ज्येष्ठ असतील ते सुद्धा इच्छुक असतील पण आम्ही कसं आहे की पक्ष पुकडे जाणार आमची मागणी करणार आणि पक्ष जो निर्णय देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करणार त्यामुळे इच्छुक असणं कोणी त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे इच्छा तर व्यक्त केल्यापेक्षा कळलं पण पाहिजे ना की मी इच्छुक आहे तर वरिष्ठानं पक्षाचं कसं करणार की बघा आम्ही जो मागणीच केली नाही इच्छुक आहे किंवा नाही तर पक्षाला ती गोष्ट कळली पण पाहिजे नाही महाविकास आघाडीवर विधानसभा तुम्ही

त्याच्यामध्ये कशा कशा पद्धतीने कुळी लढवल्यात त्यात कुणाकुणा कशा पद्धतीचे यश मिळाले मतदान झाले सर्व त्याचा लेखाजोखा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणे ते सर्व वरिष्ठ निर्णय घेतील महाविकास आघाडीच्या आणि मला खात्री आहे की आजपर्यंत ते जागे शिवसेनाच आत्तापर्यंत जे बघितलं आजचा लेखाजोखा बघितला आजपर्यंतचा तर शिवसेना त्याच्यामध्ये एक नंबरला आहे तर मला अशी खात्री की आमच्या शिवने शिवसेना पक्षालाच ती जागा मिळू शकते मला खात्री आहे आणि अपेक्षापणे छोटी निर्णयवरचे वरिष्ठ घेतील जो के एक मंत्री दुसरे मंत्री है। का के मी काय सांगितलं की आव्हान कुठलंही सोपं नसतं पण आव्हानाला तुम्ही कसे सामोरे जाताय त्याच्या पद्धतीने ते आव्हान तुम्ही सोपं करू शकता आणि मला खात्री आहे की जनता माझ्याबरोबर आहे आमचे कार्यकर्ते आहेत निष्ठावंत लोक आहेत आणि आम्ही गेले चाळीस वर्ष आम्ही शिवसेना माध्यमातून आम्ही कोथुडकरांची जी सेवा करतोय सेवा कोथडकरांचे जे प्रश्न मारण्याचा प्रयत्न करतो आहे त्यामुळे कोथोडकर निश्चितच आमच्या मागे ठामपणे रुग्यात राहतील याची मला खात्री कमावन गाईज हरियार सुंडा एक ब्रेक लिहिले डेलिंग यू तुम सहीचं ट्रेकिंग नाही आता बट दॅट्स ओके यू कॅन लर्न मी रोज का ढक्कन देणार हम्म ये रेड वाला है, सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इंडियन